तर नमस्कार मित्रांनो, तर सध्या हे माहितीचं युग आहे आणि हे फक्त बातम्याचं युग आहे असं जरी म्हटलं तरी ते वावगं होणार नाही, कारण 24 तास बातम्या सुरू असतात. कार्य आणि कितीतरी चॅनल आहेत आणि त्या सर्व चॅनलवरून 24 तास बातम्याचा रतीब द्यायचा आहे. त्यामुळं सोशल मीडिया असेल किंवा मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, यांना बातम्यांचा पुरवठा लागतो आणि त्याप्रमाणे ते बातम्या कुठून ना कुठून शोधून काढतात. तशीच एक बातमी व्हायरल झाली होती. म्हणजे ह्या सोशल मीडिया किंवा ह्या माहितीच्या युगामध्ये, ह्या बातम्याच्या युगामध्ये काठीचं कोरं केलं जात आहे, राईचा पर्वत केला जातो आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण एक बातमी तशीच व्हायरल झाली होती की दादाभुसे शिक्षण मंत्री यांचा बुलढाणा जिल्ह्यातील सिनेगाव शाळेतील त्यांचा पहिल्या दिवशी चिमुकल्यांचं स्वागत करण्यासाठी दौरा नियोजित होता. म्हणजे शासनानं पदाधिकारी आणि अधिकारी यांचं नियोजन केलेलं होते, खासदार असतील, आमदार असतील, यांचं प्रत्येक शाळेला पहिल्या दिवशी मुलांचं स्वागत करण्यासाठी दौरे नियोजित केलेले होते. त्या नियोजित दौऱ्याप्रमाणे दादाभुसे तिथे येणार होते. एखाद्या शाळेमध्ये कार्यक्रम होतो आहे म्हणजे शाळेची स्वच्छता आली, सजावट आली, त्याप्रमाणे ह्या दौऱ्याची पूर्वतयारी करण्यासाठी, शाळेची स्वच्छता करण्यासाठी आणि सजावटीसाठी, कार्यक्रमाची पूर्वतयारी करण्यासाठी चिमुकल्यांना कामाला वापरल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्याच्या अनेक मीडियावर, अनेक चॅनलवर त्या बातम्यासुद्धा प्रसारित झाल्या. सोशल मीडियासुद्धा दादाभुसे असतील, शिक्षण विभाग असेल शासनाचा, तोही ट्रोल करण्यात आला होता. आणि जेव्हा दादाभुसे यांनाच पत्रकारांना विचारलं की तुम्ही ज्या शाळेमध्ये व्हिजिट केली, तुम्ही स्वागतासाठी आलात, म्हणजे जिथं मुलांचं स्वागत तुम्हाला करायचं आहे त्याच मुलांना तिथं कामाला जुंपलं गेलं होतं, स्वच्छतेची सारी कामं त्यांच्याकडून करून घेतली, कार्यक्रमाची पूर्वतयारी त्यांच्याकडूनच करून घेतली. आणि त्यावेळेस दादा भुसेनं स्पष्ट सांगितलं, म्हणजे ते एक सरकारी टिपिकल उत्तर होतं की असं जर काही झालं असेल, म्हणजे इतके व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुद्धा त्यांना काही शक्यतेमध्ये बोलणं गरजेचं असतं. प्रत्येक मंत्र्यांना म्हणजे एक सरकारी बोलण्याची जी काही भाषा असते त्या भाषेच्या पद्धतीनं ते बोलले. आणि जर असं काही झालं असेल, म्हणजे मुलाकडून जर काही स्वच्छता करून घेतली असेल, मुलाकडून जर काही कामं करून घेतली गेली असतील तर आपण चौकशी करून दोषीवर कारवाई करू. म्हणजे हे जे काही सरकारी टिपिकल उत्तर असतं, दादा भुसेने ते टिपिकल उत्तर दिलं, ते मंत्री महोदय आहेत त्यामुळे तसंच उत्तर देणं अपेक्षित होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी ते उत्तर दिलं. पण दादा भुसे जे काही मंत्री महोदय, तुम्ही जे काही चौकशी करू म्हणून जे काही उत्तर दिलेलं आहे हे फक्त बुलढाणा जिल्ह्यातील ते शाळेपुरतं असू शकेल. तिथे शिपाई सफाई कामगार त्या शाळेला होते का नाही हे काही ज्या माहिती नाही, पण शिपाई आणि सफाई कामगार जर तिथं असतील आणि सफाईची कामं जर मुलाकडून करून घेतली असतील तर खचितच ते त्यांचं काम टाळत होते, त्याची जबाबदारी टाळत होते आणि मुलांना वेठीस धरून ते काम करून घेत असतील आणि त्या कामामध्ये जर मुलाला आनंद मिळत नसेल तर ते सक्तीचं काम असेल तर खरंच तिथले जे काही प्रशासन असतील, तिथले मुख्याध्यापक असतील, ते खरंच दोषी आहेत, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना बालहक्क जो कायदा आहे त्या कायद्याने त्यांच्यावर कारवाई पण झाली पाहिजे.
पण तिथं जर शिपाई नसतील, तिथं सफाई कामगार नसेल आणि शिक्षकच असतील तर अशा शाळावर किती शाळावर कारवाई करणार आहात? कारण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद ज्या काही शाळा आहेत तिथं प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीनं कामं करून घेतली जातात. कारण प्रत्येक शाळेमध्ये शिपाईची पदं नाहीत, तिथं शिक्षकेतर कर्मचारी नसतात आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकच शिपाई असतो, शिक्षकच क्लर्क असतो आणि शिक्षकच मुख्याध्यापक असतो. सर्व कामं शिक्षकांनाच करावे लागतात आणि काही उपक्रमशील शिक्षक असतात, ते हे कामं पण करतात, वेगवेगळे उपक्रमही राबवतात आणि अनेक विविध कार्यक्रम सहशालेय उपक्रम आहेत ते पण आनंदाने राबवतात. म्हणजे एखादा उपक्रम असेल, शाळेमध्ये होणारा एखादा कार्यक्रम असेल तर त्याच्यातनं मुलांना, शिक्षकांना आनंदच मिळत असतो आणि त्या आनंदाचा जो अनुभव असतो तो मुलांच्या जी काही अनुभवाची शिदोरी असते त्या मुलांच्या व्यक्तिमत्व जडणघडणीमध्ये फार फार महत्त्वाचे आणि मोलाचे असते. आपण जेव्हा लहान होतो तेव्हासुद्धा आपले जे गुरुजन आहेत ते आपल्याकडे अशाच पद्धतीनं काम करून घेत होते आणि त्यातूनच आपण श्रमप्रतिष्ठा, श्रमसंस्कार हे जी काही मूल्य आहेत हे मूल्य म्हणजे औपचारिकपणे एखादा धडा देऊन किंवा धडा शिकून हे मूल्य मुलामध्ये रुजत नसतात, तर हे अनौपचारिकपणेच रुजवायचे असतात, नकळतच रुजवले जातात. आणि शाळेमधली जी काही मुलं माणसं वावरतात, काही मुलं वावरतात, शिक्षक वावरतात, हे मुलांचे आदर्श असतात आणि शिक्षकांच्या प्रत्येक गोष्टीचं मुलं अनुकरणच करत असतात, कारण मुलं अनुकरणप्रिय असतात आणि प्रत्येक गोष्टीचे अनुकरण करतात. शिक्षक ज्या पद्धतीने बोलतात, शिक्षक ज्या पद्धतीने इतर लोकांशी वागतात, कुठलं काम किती मन लावून करतात, कुठल्या कार्यक्रमामध्ये कसे सहभाग घेतात, हे सर्व शिक्षकांना मुलं फॉलो करत असतात आणि हे जे काही मुलांच्या व्यक्तिमत्व जडणघडणीमध्ये फार महत्त्वाचा वाटा असतो. आणि जर कारवाईची करायचं असेल तर जिल्हा परिषद शाळामध्ये अशा कितीतरी शाळा आहेत की त्याच्यावर ही कारवाई करावी लागेल. म्हणजे जर तिथं कोणी प्रशासन असतील, तिथं जर सफाई कामगार असतील, तिथं जर शिपाई असतील आणि त्यांनी जर आपलं काम टाळून मुलांना तिथं कामाला झोपलं असेल तर ती गंभीर बाब आहे. पण जी मुलं आहेत ती जर तिथं अशी माणसं उपलब्ध नसतील, कुणाची जबाबदारी निश्चित झालेली नसतील, तर अशा शाळातून अशी कामं सर्रास करून घेतली जातात. आणि यासाठी याची जर कामं मुलांनी करायची नसतील तर खचितच मग शासनाने या बाबतीत सर्व शाळांसाठी गंभीर विचार केला गेला पाहिजे की जिथं जिथं शिपाई शाळांना नाही तिथं शिपाई दिले गेले पाहिजेत किंवा असे सफाई कामगाराची सुद्धा तरतुदी केल्या पाहिजे. कारण शालेय परिसर स्वच्छता ठेवणं हे मुख्याध्यापकाची जबाबदारी असली तरी मुख्याध्यापक एकटा झाडू हातामध्ये घेऊन शालेय परिसर स्वच्छ करू शकत नाही किंवा वर्ग खोल्यासुद्धा स्वच्छ ठेवू शकत नाही. मग असं सारं असताना अशा पद्धतीचे आरोप होतात. म्हणजे आता ते भुसे साहेब मंत्री महोदयांनी जी काही चौकशी आदेश दिले ती चौकशी होईल आणि त्या शिक्षकावर किंवा त्या मुख्याध्यापकावर काही कारवाई होतील आणि ज्यांनी कोणी असे कामं टाळले असतील त्यांच्यावर गंभीरपणाने कारवाई होतील अशी आपण अपेक्षा करूया. किंवा सरकारी उत्तर म्हणून चौकशीच्या फेऱ्यामध्येच हे सारं प्रकरण आणून काहीच पुढे येणार नाही असंही काही घडू शकतं. पण जेव्हा अशा काही छोट्या छोट्या गोष्टीच्या मोठ्या बातम्या बनतात तेव्हा आपण खरंच विचार केला गेला पाहिजे की श्रमसंस्कार, श्रमप्रतिष्ठा ही जी काही मूल्य आहे ती मूल्य रुजवायची कशी. आणि आपण प्रत्येक शाळेमध्ये शिपाई किंवा असे काम आपण देणार नाहीत. आणि एखादं काम करणं हलकं, एक कुठल्याच कामाला हलकं मानू नये, म्हणजे श्रमप्रतिष्ठा आपण त्याला म्हणतो. म्हणजे झाडू असेल किंवा पोछा मारायचं काम असेल किंवा कुठलंही काम असेल तर ते काम हलकं समजू नये. आणि शिक्षक स्वतः शाळेमध्ये प्रत्येक काम स्वतःहून करतात. उपक्रमशील शिक्षक तर ते प्रत्येक कामामध्ये झोकून ते करतात, तेव्हाच ते मुलांना ते अनुकरण करतात आणि मुलंही त्या कार्यक्रमामध्ये उपक्रमामध्ये सहभागी होतात, त्यांनाही ती आनंदाची शिदोरी मिळते. याच्यातूनच व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असते. इतकं सारं असताना अशा बातम्या व्हायरल होऊन, ठीक आहे, त्या शाळेमध्ये चूक झालेली असेल, कुणी जबाबदारी टाळलेली असेल, कुणी त्यांची कामं टाळली असतील आणि मुलांना जर कामाला जुंपलं असेल तर ती गंभीर बाब आहे. पण जर मुलं स्वतःहून आणि जेव्हा मुलं शिक्षक मुलांना कामं सांगतात तर शक्यतो असा अनुभव आहे की जी काही मुलं आहेत ते शिक्षकांनी सांगितलेलं काम आनंदानं करण्यासाठी तत्पर असतात आणि आपल्याला काम सांगत नाहीत म्हणून सुद्धा काही मुलं घरी पालकाकडे तक्रार करतात. आणि आपण प्रत्येक मुलांना त्यांच्या कुवतीप्रमाणे, त्यांच्या आवडीप्रमाणे, त्यांच्या क्षमतेप्रमाणे कामं शिक्षकांनी सांगत असतात. शिक्षक ते कामं करून घेतात. त्याच्यामध्ये शिक्षकांना काही गैर वाटत नाही किंवा पालकांना कोणाला गैर वाटत नाही आणि मुलांना तो आनंदच वाटतो. असा शाळेतल्या अनेक शिक्षकांचा अनुभव आहे. आणि कुठल्याही कामात जर आनंद मिळत असेल, आपण ह्या कार्यक्रमाची तयारी करतो, आपल्यामध्ये कोणीतरी शिक्षण मंत्री आपल्या शाळेत येतात, ही जी काही ओढ आहे, ही जी काही कार्यक्रमाची जी काही अनुभूती त्यांना मिळणार आहे, तो जो काही आनंद आहे, तो आनंदापोटी जर त्यांनी काम केलं असेल तर त्यासाठी अशा बातम्या व्हायरल करून प्रशासनाला वेठीस धरलं नाही पाहिजे आणि ते शाळेला सुद्धा आपण ट्रोल केलं नाही पाहिजे असं मला वाटतं. कारण श्रमप्रतिष्ठा, श्रमसंस्कार हे फक्त बोलायचे शब्द नाहीत, तर हे मनामध्ये रुजवायचे शब्द आहेत. आणि असे मूल्य हे तुम्हाला धडे देऊन किंवा एखादं व्याख्यान देऊन, एखादा पाठ शिकून मिळणार नाहीत, तर प्रत्येकाच्या त्या अनुकरणामधूनच ते शिकत असतात, कृतीमधूनच ते म्हणजे प्रॅक्टिकली त्यांना शिकवावे लागणार आहे. तर तिथं सफाई कामगार असतील, तिथं शिपाई असतील, तर त्यांनी जर हे काम टाळून मुलाकडून काम करून घेतलं असेल तर ते चुकीचं आहे, ती गंभीर बाब आहे. शिक्षकांनी तिथं स्वच्छतेचं मुलाकडून काम करून घेतलं असेल की जे करून मुलांच्या आरोग्याला हानी पोहोचेल असं जर काम केलं असेल ती सुद्धा गंभीर बाब आहे. शक्यतो कुठले शिक्षक स्वच्छतेचे कामं किंवा अगदी अतिशय कष्टाचे कामं मुलाकडून करून घेत नाहीत, पण ते जर शिक्षकांनी तिथं करून घेतलं असतील तर ते सुद्धा चुकीचं आहे.
आणि फक्त मंत्री महोदय तिथं येत आहेत म्हणून ह्या शाळेची बातमी व्हावी, त्या दौऱ्याला कुठंतरी गालबोट लावा म्हणून काही विरोधक जर ते बोलत असतील तर अशा गोष्टीचं राजकारण करणं चुकीचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद शाळेमधून अशाच पद्धतीनं परिसर स्वच्छता आणि वर्गखोल्यांची स्वच्छता केली जाते. कारण शिक्षक तिथं वन मॅन आर्मी असतो, त्याला साऱ्या भूमिकेमध्ये काम करावं लागतं आणि चिमुकले त्याला मदत करत असतात. आणि जेव्हा शिक्षकांना मदत करणं हे मुलांसाठी आनंददायी गोष्ट असते. आपल्याला शिक्षक आपल्याला काम सांगत नाही, हे कधी कधी विद्यार्थ्यांना म्हणजे दुःख देणारी गोष्ट असते. त्यामुळे शिक्षकांना सुद्धा त्यांच्या आवडीप्रमाणे, त्यांच्या क्षमतेप्रमाणे प्रत्येक मुलांना काम सांगावे लागतात आणि ते करून पण घ्यावे लागतात. शिक्षक हे प्रत्येक शाळेतून उपक्रम राबवतात. म्हणजे कार्यानुभव असेल, परिसर स्वच्छ, म्हणजे कार्यानुभव तासामध्येच फक्त कार्यानुभव शिकायचा एक औपचारिक शिक्षण झालं. पण हे जे काही श्रम म्हणजे मूल्य शिक्षण जे आहे ते अनौपचारिकपणे रुजत असतात, ते कृतीतून रुजवले जातात. त्यामुळे तुम्हाला मूल्य शिकवतात म्हणून कोणी मूल्य शिकत नसतं, तर ते प्रत्येक अनुकरणामधून, प्रत्येक कृतीतून, एखाद्या उपक्रमातून ते रुजवले जातात. अशा पद्धतीचे उपक्रम जर ते तिथं केला गेला असेल किंवा अशा पद्धतीचं जर काही घटना असतील तर खचितच अशा मोठ्या बातमी व्हायरल करून ते शाळा आणि तिथले शिक्षक हे ट्रोल नाही झाले पाहिजे. तिथं कोणी जबाबदारी झटकून, जबाबदारी टाळून मुलांना कष्ट पडतील पुन्हा किंवा त्यांना दुःख होईल अशा पद्धतीचं जर काही वर्तन केले असेल खरंच ते गंभीर गुन्ह्यास पात्र आहेत, त्यांचे गुन्हे पण नोंदवले गेले पाहिजे. पण विरोधकांनी सुद्धा या साऱ्या गोष्टीचा विचार करून प्रत्येक शाळेमध्ये अशाच पद्धतीने केलं जातं. म्हणजे फक्त भुसे साहेबचा दौरा आहे म्हणून आपण त्या दौऱ्याला गालबोट लावलं म्हणून ना आपण ओरडलं पाहिजे किंवा असं काही राजकारण केलं पाहिजे की असं असेल तर हे चुकीचं आहे. अशा पद्धतीनं शाळेच्या एखाद्या उपक्रमाचं, एखाद्या कार्यक्रमाचं राजकारण कुणी केलं गेलं नाही पाहिजे. कारण ह्या दौऱ्यातून, राजकारणातून जी काही मुलं आहेत त्याचेसुद्धा परिणाम होणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा अशी बातमी व्हायरल होते ते सुद्धा इतर शाळातून आणि इतर काम करणाऱ्या शिक्षकासुद्धा त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. आणि अशा जर बातम्या व्हायरल झाल्या तर समाजामध्ये जिल्हा परिषद शाळेविषयी एक नकारात्मक रुजू शकते आणि ही नकारात्मकता शिक्षण विभागाला, शिक्षण व्यवस्थेला आणि सर्व सरकारी शाळांना परवडणारी नाही. आत्ताच पालक इंग्रजी शाळा आणि खाजगी शाळा आणि सरकारी शाळा असं शाळांचं वर्गीकरण करतात. आणि जेव्हा भौतिक सुविधेच्या बाबतीत जर आपण इंग्रजी शाळा असतील किंवा खाजगी शाळा असतील हे जर पाहिलं तर जिल्हा परिषद शाळा फार मागे आहेत. आपल्याला जिल्हा परिषद शाळेच्या भौतिक सुविधा, इमारती, क्रीडांगणं याच्या बाबतीत सरकारची सुद्धा उदासीनता दिसून येते. आणि अशा पद्धतीने जेव्हा समाजाच्या सहभागातून काही शिक्षक प्रयत्न करून हे काम वाढवतात आणि खाजगी शाळांच्या आणि इंग्रजी शाळांच्या स्पर्धेमध्ये टिकायचा प्रयत्न करतात, तेव्हा अशा काही उपक्रमशील शिक्षकाचे सुद्धा याच्यातून नकारात्मकता त्यांच्यामध्ये सुद्धा येऊ शकते आणि त्याचा जिल्हा परिषद शाळेवर किंवा संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर त्याचा दूरगामी वाईट परिणाम होऊ शकतो. याचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. मीडियाने सुद्धा याचं साऱ्यांनी भान ठेवलं पाहिजे की त्यातलं जी काही बातमी आहे तर त्यातलं तथ्य शोधून आणि किती बातमीला किती वेटेज द्यायचं, किती गंभीर्याने ती घ्यायचं, हे सारं ठरवलं पाहिजे. याचं मोजमाप कोण करणार हा खरा प्रश्न आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.